नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज काहीतरी नाश्ता तयार करूया आणि असा नाश्ता तयार करूया की मुलं बोटं चाटून खातील. तर इथे बघा मी कांदा असा कट करून घेतला आहे आणि तो चांगला असा कंप्लीट मोकळा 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 करून घेतला आहे बघा इथे. त्याच्यानंतर बघा आपण असा सगळा प्लेटमध्ये काढून घेतला. त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकली आहे, लाल तिखट टाकलं आहे आपण आणि धना आणि जिरा पावडर एकत्र करून टाकली आहे आपण, कस्तुरी मेथी टाकली आणि हे सगळं मिश्रण आहे ते आपण एकत्र करून घेतलं आहे बघा. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्याकडे पीठ मळलेलं फ्रीजमध्ये होतं ते मी काढलं. शक्यतो फ्रीजमध्ये ठेवत नाही पण होतं शिल्लक आणि अचानक नाश्ता मागितला गेला काहीतरी वेगळं, तर म्हटलं चला पटाकन नाश्ता तयार करूया. तर इथे बघा हे सगळं मिश्रण मी ह्या पोळी लाटून घेतली त्याच्यात ठेवलं आणि नंतर मीठ टाकलं त्याच्यामध्ये. नाहीतर आधीच जर आपण कांद्यात मीठ टाकलं तर पाणी भरपूर सुटणार आणि मग आपल्याला असा पराठा लाटता येणार नाही आहे. त्याच्यामुळे मी व्यवस्थित मोदक जसं आपण बनवतो तसं एकत्र करून पोळीला त्याचा मोदक तयार करून व्यवस्थित असा गोळा तयार करून घेतला आणि हळूहळू हाताने आपण पसरून घ्यायचा तो, म्हणजे आपल्याला लाटता येईल. तर बघा इथे मी हलक्या हाताने लाटून घेते, जास्त जोर द्यायचा नाही त्याच्यावर, नाहीतर मग फाटणार. तसंही फाटतो तो थोडाफार, पण जास्त जोर दिल्याने पूर्णच फाटून जाणार. तर इथे हलक्या हाताने मी तो पराठा लाटून घेतला आणि चिटकू नये म्हणून बघा मी साईडसून थोडंसं तूप सोडलं आहे असं आणि चांगला खरपूस भाजायचा, म्हणजे मग चवीला खूप छान लागतो. तर चपात्या लाटता लाटता मुलांना असं पटकन काही जर लागलं तर लगेच आपण करून देऊ शकतो, कारण चपाती चहा चपाती दही खाऊन मुलं कंटाळतात आणि आठवडाभर पण डब्याला चपातीच असते. त्याच्यामुळे आज काहीतरी वेगळं बनव मुलं म्हणायला लागली, म्हणून मी हे पराठे तयार केले आहेत. तर बघा आपण चांगलं त्याला असं खरपूस भाजून घेतलं आहे, वरून तूप लावलं आहे, अलटीपलटी चांगलं करून घेतलं आहे आणि इथे असे सगळे पराठे मी तयार करून घेतलेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया त्याला छानपैकी. असे नक्की तुम्ही करून एकदा मुलांना देऊन बघा. थोडेसे जाडसरच लाटायचे यांना, कारण एकदम पातळ लाटायला गेला तर ते फाटणार आहेत आणि लाटता पण येणार नाही आहेत. फक्त भाजताना बारीक गॅसवर भाजायचे. इथे आपले पराठे तयार झाले आहेत, दाखवते तुम्हाला. थोडंसं असं आपण हे करून घ्यायचं, जेवढा जोर असेल राग असेल तो ह्या पराठ्यावर काढायचा आणि थपथपवून घ्यायचं. बघा पराठे आपले इथे तयार झालेत. दह्याबरोबर खायला मुलं मोकळी, खूप छान आणि टेस्टी लागतात. धन्यवाद.